नमस्कार शेतकरी मित्रांनो, दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज सोळा जुलै. आता सध्या काही ठिकाणी पहाटेच पावसाला सुरुवात झाली आहे, तर काही ठिकाणी आता देखील रिमझिम पाऊस सुरू आहे. तर आज सोळा जुलैला आता लगेच पुढील तीन ते चार तासातच काही ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. पण आज सोळा जुलैला संपूर्ण दिवसभर जोरदार पावसाच्या सरी काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर आज या जिल्ह्यात या तालुक्यात जोरदार पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे. खास करून अहमदनगर, अहमदपूर, गंगाखेड, परळी, बदनापूर, लातूरचा काही भाग, इकडे औसा, धाराशिव, तुळजापूरचा काही भाग, कळंब, केज, चौसाळा, बीड, गेवराई, माजलगाव, परतूर, पैठणचा काही भाग, जालना, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर या ठिकाणी आज सकाळपासूनच काही ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. यानंतर चिखली, खामगाव, सिल्लोडचा काही भागांमध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. यानंतर नाशिक, इगतपुरीचा काही भाग, जुन्नर, पुणे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. त्यानंतर दुपारी दोन नंतर पावसाचा जोर आणखीन वाढताना पाहायला मिळत आहे. खास करून इगतपुरीचा काही भाग, मालेगाव, मनमाड या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर कोपरगाव, वैजापूर, श्रीरामपूर, राहुरी, घोडेगाव, गंगापूर, कन्नड, चाळीसगावचा काही भाग, यानंतर छत्रपती संभाजीनगर दुपारी दोन नंतर पावसाचा जोर अतिमुसळधार वाढणार आहे. तर दुपारनंतर बीड, गेवराई, माजलगाव, केज, चौसाळा, कळंबचा काही भाग, अंबेजोगाई, वडवणी, धारूरचा काही भाग, तळेगावचा काही भाग, शिरूर, कासार, सोनपेठ, पाथर्डी, परळी, अंबाजोगाई, बदनापूर या ठिकाणी देखील मुसळधार पाऊस दुपारी दोन नंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे. यानंतर पूर्णाचा काही भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहील. यानंतर सोलापूरचा दक्षिण भाग या ठिकाणी संपूर्ण ठिकाणी पावसाची शक्यता राहील. पण बीड, नांदेड, नाशिक, मुंबई, कोल्हापूरचा काही भाग आणि विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, कापसी, अमरावती या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. आणि संध्याकाळच्या वेळेला बीड जिल्ह्यात खास करून सोळा जुलैला गेवराई, माजलगाव या ठिकाणी केज, अंबेजोगाई, परतूर, जालना, पैठण या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. यानंतर संध्याकाळच्या वेळेला पावसाचा जोर हा आणखीन खास करून या ठिकाणी वाढणार आहे. खास करून इकडे मंगरूळ, पाचोड, इकडे पानेवाडी, तनवाडी, जालना, बदनापूर, हसनाना हस्ताबाद, भोकरदनचा काही भाग, सिल्लोड, अजिंठा या ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. यानंतर फुलंब्री, संभाजीनगर, बिडकीनचा काही भाग, झळीवाडी, अर्धापूर, माका या ठिकाणी देखील मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. गंगापूरचा काही भाग, श्रीरामपूर, राहुरी, अहमदनगर, कडाष्टी या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. अमरावती, शेगाव, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नंदुरबार या ठिकाणी मुसळधार पाऊस राहील. तर असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.